हे हॅलो गाईज, कशा आहात? खूप मजेतच असाल. तर मी घरासाठी काही छोट्या छोट्या ज्या स्वस्त भेटतील अशा काही वस्तू मागवल्या, कारण की भिंती अशा थोड्याशा डेकोरेटिव्ह करू वाटत होत्या, कारण की आता सध्या तर जास्त बजेट नव्हतं, पण काहीतरी करावं म्हणलं, त्यासाठी मी हे छोटे असे पार्सल मागवलेत. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
जास्त महाग पण नाहीये, नाही का?
महाग पण नाहीयेत. तर हे ऑलरेडी मी ओपन केलं होतं पाहण्यासाठी की व्यवस्थित आले की नाही. तर हे असं आहे, लाकडाचं आहे. हे तुम्हाला मी लावून झाल्यावर दाखवेन हे कसं दिसतं. तर हे लावणार आहेत हे, तर आम्ही लावून झाल्यावर हे नक्की दाखवू.
हो.
आरुष काही छान रे बाळा. ठीक आहे, राहू दे.
सरळ लावतोय ना आणि मग इथं सेंटर वाटतोय का?
हा हा हम्म
ठीक आहे.
नाचू नको आरुष.
शांत बस, कचरा
गॅप बघा आरुष. हम्म
बघ.
अरे अरे
हम्म
थोडस गॅप कमी जास्त वाटतं. हा
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
हा
हा बरोबर आहे.
हा काम करतोय, ये ना ये ना ये. कानपट्टा खाऊन मार खाते. निवर बघ वर कुठे गेलं, डोळ्यात बोट गेलं त्याचे. असं कशाला?
गॅप बघा, गॅप व्यवस्थित आधी बघा.
हम्म ठीक आहे काय?
बघू. नाही नाही, कमी जास्त वाटतंय.
कुठं कमी आहे?
म्हणजे इकडं थोडस ओढा.
कुठं? माझ्याकडं
नाही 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 नाही, मी ला थोडस माग, अजून माग.
इकडं इथं
मी लावू का? हा बरोबर आहे, लावा.
लगाव काय?
तर हे असं लावून झालंय, कसं वाटतंय नक्की सांगा.
घ्या.
बघू जरा.
त्याच्यावर लाईटी लावत आहे.
हम्म.
छान वाटतंय ना?
हम्म.
मोकळी भिंत होती, काही समजत नव्हतं, त्यासाठी मी ऑर्डर केली. छान दिसतंय.
मोकळी भिंत.
बघतोय कसं दिसतंय पहिले. कुठलं वाटत नाही पहिले. इथे धर बरं. हम्म. उधर ही दिख रहा अच्छा. तुला काय वाटतंय? या या पट्ट्यात बघ बरं, नाही तर
तिथं नाही पुरणार ते बरोबर.
पूर्ण नाही, एवढं काय नाही. ते बसते पण तिथे चांगलं नाही दिसणार, ते फोटोच्या लई जवळ आहे. इथं भारी वाटतंय.
तिथं लावायचं नाही.
हम्म. चांगलं वाटत ना?
बघू, ड्रिल मशीन आणायची ना. हळूहळू, आवाज नाही करायचा. आवनी झोपलो.
आणि एक बादली काढून घे.
बादली होती.
दहा नंबर मध्ये चाललं.
हे निघत नाही हो.
खाली लावलं तर लावायचं.
असं कोण लावत?
असं.
हा.
शिकव ना मग त्याला तो.
तुम्ही हे उघडून द्या, खोलून.
ऐंशी ऐंशी.
हे खोला ना.
चार घ्यायचे. थांब मम्मी, मी सेटअप.
तर हे आम्ही लावून घेतोय. थांब रे बाळा, काही समजत नाही. अरे नाही, हे नाही ह्याच्यावरच.
हा. आणि
साईज वाईज वाटते. थांब जरा. ते मोठं घे दुसरं.
आपल्याला ह्याच्यावर लावू.
त्याच्या पहिले सगळे दांडे लावून घे.
काय?
पहिले हे सगळे दांडे लावून घे.
तिकडे लावून.
हे उलट लावलं, सगळं चुकीचं होतंय.
आता लावले का सगळे? बघू, ढकल बरं आतमध्ये त्याला.
काय?
थांब बाळा थांब, हे ह्याच्यावर नसल, हे एकदम एंडिंगच आहे.
नाही
तर हे आम्ही लावून घेतोय. आरुष पण मला मदत करतोय. आवनी झोपली आमची. नाही आता ती उठल्यावर उद्योग करेल ना.
होय, उद्या तू काढायचं.
हा मग ती आता काही ना काहीतरी करत राहील.
तो घेतो तो तो लाईनीने होता ते घेणे होतो शिकवायला लागला तुम्ही. आणि हे ह्याच्यात खरं तर मेकअपचं सामान ठेवायला आणलंय ते सांग काही नाही.
नाही नाही हा कशासाठी पण मागवले, पण घरात काहीतरी सामान व्यवस्थित बसेल.
खेळणे कशी नाही, खेळणे काढू पण नाही शकत एकदम वरती.
खेळणे नाही बसणार ह्याच्यात तुमचे,
हा कसं काय
खेळणे तुमचे मोठे असतात ना.
आता ह्याच्या वरती लावायचं.
तर हे खूपच छान आणि हाईटला पण मस्त, भरपूर सारे ह्याच्यामध्ये ड्रॉवर आहेत आणि साईज पण मस्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही किचन मध्ये सुद्धा वापरू शकता. जसं की किचन मधलं पण काही सामान असेल तर तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता ड्रॉवर मध्ये. खूप छान दिसतंय. मी खूप जणांच्या म्हणजे जास्त कोण रील्स मध्येच पाहिले यूज करतात लोक. तर मी हे बेडरूम साठी स्पेशली ऑर्डर केले.
मग एवढं मोठं आहे.
छान आहे. आणि हे वाटतं खालचं आहे, हे वरती म्हणजे त्याचे स्टँड आहेत वाटतं खालचे.
पडल आलू शांत कर
तर हे अशा प्रकारे आहे, छान आहे.
जरा काम कर.
आपलं काय पण ठेवू शकतो कंपोस्ट.
हा कंपोस्ट विम्पोस्ट
कंपोस्ट लावणार.
छान आहे, पण हे काहीतरी कामाला येईल असं आहे. भरपूर सारे कप्पे त्याच्यामध्ये ड्रॉवरचे. तर हे खालचे आम्ही त्याचे स्टँड लावून घेतोय. आरुष मला हेल्प करतोय. आमच्या आरुषला असं काय आलं तर भारी वाटतं. <laughs>
दोन दिवसात सगळं खराब करेल.
हा अजून आवनीने पाहिलं नाही, नाही तर आवनी काय खरं नाही.
आवडी त्याच्यावर शिडी म्हणून सगळं शिडी.
हा तर खूप छान असे स्टँड येत आहे.
हे खोलून.
तुम्हाला मी जरा उजेडात दाखवते. अरे अरे अरे
होय, तोडलं.
खूप सुंदर आहे, अं, दिसायला छान आहे आणि काहीतरी म्हणजे भरपूर आपलं सामान बसेल ह्यासाठी मी ऑर्डर केले. तर मी ह्यामध्ये बेडरूम मध्ये मी तुम्हाला लावून दाखवेल कसं दिसतंय.
चला
हे बघा, हे बघा, सुरुवात चालू झाली आहे.
काय ठेवलं काय ठेवलं
आरुषने आमच्या लगेच तिथं त्याचा गल्ला ठेवलाय पैशांचा आल्याला.
कॉम्पोस्ट पाहिजे लोकांना घाललाय.
ए सगळं नको काढू आरुष,
ए बस झालं, नको ठेवू बाबा. मम्मीसाठी आणलंय ते, मम्मी
एवढं ठेवलंय तुझा गल्ला मी त्याच्यात. काय
गल्ला नाही, गल्ला देश, गल्ला देश.
मग बर नाही बसत इथं, नाही बसत.
कस का
हा जास्त साईज आहे आता.
बॉम्बला
बसला असतं पण इथं बरोबर आहे ना, इकडं बसला आहे ना.
बसेल का?
तर आम्ही इथे म्हणजे आरशाच्या बाजूला जागा केली होती की ते, हा आणि इथे छान पण दिसलं असतं, पण इथं जागा पुरत नाहीये, खूप मोठा आता प्रॉब्लेम झालाय, पूर्ण ऍडजस्टमेंट आली आहे घरातली.
भारी पण वाटलं असतं तिथं.
आता मी खूप कन्फ्युज झाले ते कुठे ठेवू, हॉलमध्ये ठेवायची इच्छा नाहीये माझी. तर बघू आता मी काय करू.
हे आता तरी पण इथं ठेवलं इथं आरुष पायकडे सर असं दिसतंय, पण थोडीशी थोडीशी
इथं ठेवलंय आम्ही, थोडस अडचण वाटते, अडचण वाटते त्यामुळे मला नको वाटते तिथं ठेवायला, आणि मी नाही ठेवणार तिथे शक्यतो, कारण की खूपच अडचण वाटेल.
गॅलरीत ठेव, गॅलरीत.
तर बघू आता किचन मध्ये फ्रीजच्या
किचन मध्ये नाही तिथं पण
नको नको तिथं नाही बाबा, तिथलं सगळं शो जातो,
रूम मध्ये, रूम मम्मी रूम मध्ये,
ते पण
शो चाललाय पूर्णपणे आणि मला शो नाही घालवायचा. तर बघू.
मम्मी रूम मध्ये, रूम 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 रूम
बघू आता. ये इथं बरं घे मग तिथं समजा
आण रे बाबा सर,
आरुष आण रे
मग माझी कांद्याची जाळी.
कांद्याची जाळी मग तुझी बघ कसं कैसा करणे का आधी हे चांगलं वाटतंय पण इथं आहे का नाही?
हम्म छान वाटते इथं, दिसतंय छान, पण कन्फ्युज झाले मी तरी सुद्धा, म्हणजे फक्त एक कांद्याच्या जाळीमुळे आता काय करू मी तेच समजेना. बघू काहीतरी ऍडजस्ट करून ठेवायला लागेल कुठेतरी. तिकडे बसेल बेसिनच्या इथे कांद्याची जाळी, पण हा प्रॉब्लेम आहे तिथं पण छान नाही वाटत ती जाळी.
रूम मध्ये लाव मग दाराच्या इथे. बाजूला. नाहीतर पहिलं आपण इथं लावू शकतो.
तर अजून एक प्रोडक्ट राहिले ते उद्या लावू आम्ही, आज तर नाही झालं कारण की ड्रिल मशीन नव्हती खेळा हे करायला, होल पाडायला भिंतीला. तर कसं वाटतं ते नक्कीच सांगा. आणि किचन मध्येच मी सध्या ते ठेवणार आहे, जाळी इकडे बाजूला ठेवली. तर बाकीचं अजून मी ते लावून झाल्यावर तुम्हाला दाखवेलच.
तर आता हे सगळे हत्यारं आणलेत, ड्रिल मशीन, खेळे, हातोडी बितोडी. एक खेळा तर मारून झाला आमच्या इकडं. आता ते पण लावणार आहे, जे तुम्हाला दाखवलं होतं, म्हणलं होतं ना काल लावायचं राहिलं होतं, ते आता लावायचं आहे. मग मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसं वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बापरे,
लय बाहेर झाला, लय बाहेर झाला तो.
बस बस बस.
चांगलं आलं ना? धर. तर हे असं लावलंय गाईज, मस्त वाटतंय ना. आता हे अख्खा भाग असा दिसतोय, असं छान दिसतोय. हा पण फोटो आता आम्ही लावणार आहे बाहेर, म्हणजे हा आमच्या घरात असं ठेवू नये, तर आम्ही म्हटलं की आमच्या जिन्यामध्ये लावून टाकू एंट्रन्सला, भारी वाटेल, चांगला वाटेल ना.
हम्म, एक नंबर वाटत.
चलो घ्या मग. भिंतीला आता लावणार आहे इथं. Bye bye.
तरी पण थोडस हे वाटतंय ना, वरती आलाय.
हम्म नाही बसली आता बरोबर.
अहो लय तिरकी गेली फ्रेम आता तर. कसं काय?
हा तिरकी कशी गेली अशी नको बघू, एक साईडने बघती, सेंटरला थांबून बघ.
हा नाही, उलट तिरकी गेली, मी लगेच ओळखते. तिरकी लागली पूर्ण फ्रेम.
बघ बरं आता, आता बसली बरोबर. हम्म. तर काही कसे वाटल्या, एकदम स्वस्तामध्ये मागितलेल्या मागवलेल्या वस्तू होत्या या, दीडशे दोनशे रुपयामध्ये आलेल्या, आणि खरंच त्याच्यामुळं घरामध्ये भरपूर काय असं शो वाढल्यासारखा वाटतोय. जर तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल ना, नक्कीच मीशोवरती वरनं तिने ॲमेझॉन, मीशो कशावरनं कशावरनं काय काय मागवलंय, तर तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की मागवा. खरंच घरात खूप सुंदर दिसतं आणि आम्ही मागवले, आमच्या घरात कसं दिसतंय तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय बाय गाईज, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.